नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला सुद्धा इंग्लिश येत नसेल तर तुम्ही सुद्धा व्हॉट्सअपवरती समोरच्याशी इंग्लिशमध्ये बोलू शकता. कसं ते सांगतो, पण त्या अगोदर आपल्या चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा, त्याशिवाय तुम्हाला ही प्रोसेस समजणार नाही. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
तर यासाठी आपल्याला
प्ले स्टोअरमध्ये यायचं आहे आणि एक ॲप्लिकेशन आपल्याला इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. तर इथे हाय ट्रान्सलेटर लिहून असं सर्च करायचं आहे. यानंतर ॲप्लिकेशन तुम्ही आयकन पाहू शकता. हा आयकन हे ॲप्लिकेशन तुम्ही इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. यानंतर हे ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला सगळ्या परमिशन इथे द्यायच्या आहेत. परमिशनवरती क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला तुमच्या मोबाईलमधील सर्व परमिशन ॲप्लिकेशनला देऊन टाकायचे आहेत. यानंतर आपल्याला ते ॲप्लिकेशन शोधायचे आहे आणि परमिशनला अलो करून बॅक यायचं आहे. यानंतर आपले ॲप्लिकेशन ओपन झालेले आहे, तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे तिचा इंटरफेस आहे. ॲप्लिकेशन ओपन झाल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. तर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला इथे हिंदी आणि इंग्लिश दोन कॉलम आहेत. इथे आपल्याला हिंदीच्या ठिकाणी आपल्याला इंग्लिश लँग्वेज सिलेक्ट करायची आहे, कारण आपण इंग्लिशमधून मराठीमध्ये ट्रान्सलेट करणार आहोत. तर आपल्याला इथे इंग्लिश भाषा निवडायची आहे आणि या 2 नंबर कॉलममध्ये तुम्हाला कोणत्या भाषेत हवे आहे ट्रान्सलेशन ते भाषा तुम्ही निवडायची आहे. तर आपल्याला मराठीमध्ये हवे आहे तर आपण इथे मराठी लिहून भाषा सिलेक्ट करायची आहे. आणि यानंतर आपलं सेटअप झालेलं आहे. तर आपल्याला बॅक यायचं आहे. मी तुम्हाला डेमो दाखवतो. तर आपल्याला व्हॉट्सअप ओपन करून घ्यायचं आहे. आता मला एकाने इंग्लिशमध्ये मेसेज विचारलेला आहे. आपल्याला काय करायचं आहे, या साईडला तुम्ही इथे पाहू शकता, इथे तुम्हाला रेष, एक छोटीशी रेष दिसेल, ती ओढून इथे साईडला घ्यायची आहे. अशा प्रकारचं तुम्हाला ते झाऱ्या दिसेल. तर आपल्याला इंग्लिश मेसेजवरती क्लिक करायचं आहे इथे. यानंतर तुम्ही पाहू शकता आपले ट्रान्सलेशन झालेलं आहे मराठीमध्ये. यानंतर आपण दुसरा मेसेज बघूया काय आहे ते. तुम्ही पाहू शकता आपले ट्रान्सलेशन हे व्यवस्थित होत आहे. आणि जर तुम्हाला इंग्लिशमध्ये मेसेज तुम्हाला पाठवायचा असेल, मराठीमधून इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करून पाठवायचं असेल तर तेही तुम्ही करू शकता. कसं ते सांगतो. तर इथे आपल्याला मराठीमध्ये मेसेज टाईप करायचा आहे. तर इथे तुम्हाला समोर ज्याला इंग्लिशमध्ये मेसेज पाठवायचा असेल तर ते तुम्ही कशा प्रकारे पाठवू शकता. तर इथे आपल्याला टाईप बारमध्ये इथे आपल्याला मराठी मेसेज टाईप करायचा आहे. मी लिहिले ते पहा, मी उद्या बाहेर जाणार आहे असं लिहिलेलं आहे मी ते.
तर आपल्याला काय करायचं आहे, साईडचे स्क्रोल करून इथे वडायचं आहे आणि यावरती ठेवायचं आहे. यानंतर आपलं ट्रान्सलेशन झालेलं आहे बघा, I am going out tomorrow. तर अशा प्रकारे तुम्ही हा मेसेज सेंड करू शकता. अशा प्रकारे मी अनेकदा तुम्हाला दाखवतो. अशा प्रकारे तुम्ही ट्रान्सलेशन हे करू शकता. तर व्हिडिओ हा कसा वाटला नक्की कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला जर प्रोसेस माहिती झाली नसेल आणि तुम्हाला काही डाऊट वाटत असेल तर कमेंट करून आपल्याला नक्की सांगा, आपण नक्की रिप्लाय देऊ. आणि या अशा युजफुल कंटेंटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक पण नक्की करा आणि शेअर पण मित्रांना नक्की करा, कारण तुमचे असे बरेच मित्र असतात ज्यांना इंग्लिशमध्ये बोलता येत नाही, त्यांच्यासाठी खूप युजफुल आणि महत्त्वाचे ॲप्लिकेशन आहे. त्यामुळे ॲप्लिकेशन शेअर पण नक्की करा. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.